टॅरो वाचन तुम्हाला कसे फायदेशीर ठरू शकते? टॅरो ही आर्किटेप्सची एक प्रणाली आहे, मानवी स्थितीचे चित्र पुस्तक आहे, जे आपल्या मनाच्या अवस्था आणि जीवनाच्या टप्प्यांचे प्रतिबिंबित करते. गेल्या सहाशे वर्षांपासून लोकांनी धार्मिक सूचना, आध्यात्मिक अंतर्दृष्टी, आत्मज्ञान आणि भविष्य सांगण्यासाठी कार्ड्सचा सल्ला घेतला आहे. कार्ड्सवर आपल्याला दिसणारी प्राचीन चिन्हे आपल्या अंतर्ज्ञानाला उत्तेजन देण्यासाठी, आपल्या उच्च आत्म्याशी किंवा आपल्या दैवी किंवा आध्यात्मिक पैलूशी जोडण्यासाठी डिझाईन केलेली आहेत. नियमित टॅरो सरावाचे अनेक वैयक्तिक फायदे आहेत, ज्यात खालील गोष्टींचा समावेश आहे. वाढलेली आत्मा जागरूकता: टॅरो तुम्हाला स्वतःवर लक्ष केंद्रित करण्यासाठी जागा देते. वाढलेली सर्जनशीलता: टॅरो वाचन समस्येवर एक वेगळा दृष्टिकोन आणि पुढे जाण्याचे नाविन्यपूर्ण मार्ग देऊ शकते. अधिक चांगली अंतर्ज्ञान आणि मानसिक क्षमता: टॅरो तुम्हाला भविष्यातील संभाव्य घटना आणि प्रभाव पाहण्यास मदत करते. इतरांना त्यांचा आध्यात्मिक मार्ग शोधण्यासाठी सक्षम करण्याची क्षमता.